श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त छत्रपती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने सोमवारी आसरा चौक इथं एक लाख लाडूंचं वाटप माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आलं.
भारतासह संपूर्ण जगभराचं लक्ष लागून राहिलेल्या अयोध्येतील भव्य दिव्य अशा श्रीराम मंदिरात सोमवारी बावीस जानेवारी रोजी नियोजित शुभ मुहूर्तावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत श्री रामलल्लांची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली. अत्यंत अभूतपूर्व अशा या सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशभरात उत्साहाचं आणि चैतन्यमय असं वातावरण होतं. या पार्श्वभूमीवर देशभरात सोमवारी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात देखील सर्वत्र विविध कार्यक्रमांचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध सामाजिक संस्था आणि संघटनांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. जुळे सोलापुरातील छत्रपती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं संस्थापक तथा माजी नगरसेवक नागेश ताकमोगे यांच्या नेतृत्वाखाली होटगी रोड परिसरातील आसरा चौक इथं एक लाख लाडूंचं वाटप करण्यात येऊन श्री रामलल्लांचरणी आपली सेवा अर्पण करण्यात आली. ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते दुपारी साडेबारा वाजता भव्य दिव्य अशा श्रीराम मूर्तीचं मनोभावे पूजन आणि आरती करण्यात आली.
जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे नि प्रसाद विवक्ता. जय देव जय देव दुमदुमले पाताळ उठिला प्रशब्द, थरथरला धरणी धर्म नीला श्रीमंता. जय देव जय देव कालिंग टांगन वंदीन चरणम, डोळ्याला पाहिन रूप तुझे, जय महालिंगन अनंत पूजन भावी.
त्यानंतर या लाडूंचं मोठ्या उत्साहात वाटप करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक जयकुमार माने यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान दिलीप माने यांनी या उपक्रमाचं मनापासून कौतुक करताना श्री रामलल्ला प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आपल्या हस्ते लाडूंचं वाटप होत आहे हे आपलं सौभाग्य असल्याच्या भावना यावेळी बोलताना त्यांनी व्यक्त केल्या.
अयोध्यामध्ये राम प्रतिष्ठानची प्रतिष्ठाना होत आहे, रामलीला होत आहे, त्यानिमित्ताने हा छत्रपती ग्रुप आमचे बंधू नागेश ताकमोगे त्यांचे सर्व सहकारी आज श्रीरामाची आरती करून एक लाखाचा एक लाख लाडू हे प्रसाद म्हणून ह्या चौकामध्ये त्यांनी वाटप सुरू केलेलं आहे. आणि हा प्रसाद लोकांना त्यांनी मनोभावाने कुठलीही वर्गणी न करता स्वतःच्या खर्चानं स्वकष्टानं त्यांनी आज हे एक लाख लाडूचं वाटप त्यांनी आज दिवसभर ठेवलेलं आहे आणि संध्याकाळी सात वाजता त्यांनी इथं दारूची आतिषबाजी पण इथं ठेवलेलं आहे. राम प्रतिष्ठान आज आपल्या अयोध्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. जगभरात त्याचा उत्साह साजरा केला जात आहे. या प्रसादाचं वाटप माझ्या हस्ते ठेवलंय, हे माझ्या नशिबात समजतो, मी माझं लाभ लाभ समजतो आणि सर्व भारतीयांना आज शुभेच्छा देतो.
छत्रपती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक तथा माजी नगरसेवक नागेश ताकमोगे यांनी या उपक्रमाचा उद्देश स्पष्ट करून श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज अयोध्या येथे राम प्रतिष्ठानच्या निमित्तानं आम्ही या भा धुळे सोलापूर भागामध्ये पण राम प्रतिष्ठान करून एक लाख लाडू वाटपाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तर सर्व धुळे सोलापूर व हातवाड भागातील सर्व जनतेने इथे येऊन प्रसादाचा लाभ घ्यावा हीच विनंती करतो आणि शुभेच्छा देतो सगळ्याला.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेश ताकमोगे, विशाल ताकमोगे, सचिन चौधरी, लक्ष्मण जाधव, विलास लोकरे, सागर कदम, नेताजी शास्त्रे, पंकज लोंढे, चंदू देवकर, पंकज शिंदे, आनंद ताकमोगे, निखिल भोसले यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सदस्यांनी परिश्रम घेतले. दिवसभर लाडू वाटप चालू होतं. या उपक्रमाचं सर्वांनी मनापासून कौतुक केलं.